हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत ही सुंदर अशी नथ. सगळ्यांना कशी वाटते नक्की ट्राय करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. तर त्यासाठी लागणारं साहित्य कुंदन, त्यानंतर मी घेतलेले आहेत पर्ल्स, फोर एम एम साईजचे आहेत हे. त्यानंतर थ्री एम एम साईजची तार बांधण्यासाठी आणि ज्या तारेवर बांधणार आहे ती तार अठरा गेजची आहे ही. त्यानंतर काही टूल्स आपल्याला लागणार आहेत. चला तर सुरुवात करूया. न प्रत्येकाचा साईज किती साईज घ्यायची आपल्या अंदाजाने, तर आपल्या हाताचा जो सी चंद्राचा आकार बनतो त्याच्या मापा एवढी घ्यायची आहे. त्यात पण हळूहळू आपल्याला अंदाज येऊन जातो की आपल्याला केवढी मोठी नथ बनवायची आहे, किती साईज हवी आहे ते. तर त्यानंतर तेवढे साईजची मी नथ सॉरी वायर कापून घेतली आहे, कट करून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कट करून घेतल्यानंतर त्याला मी थोडासा हाताने असा सरळ आकार दिला आणि राऊंड नोज प्लायरच्या मदतीने दोन राऊंड बनवून घेतलेत. तुम्ही बघू शकता कसे राऊंड बनव बनवलेत मी. त्यानंतर बघू शकताय तुम्ही कसे कसं मी बेस तयार करून घेतला आहे. त्यानंतर three M M point three M एमची wire मी मला म्हणजे आपल्याला जेवढी हँडल होईल, म्हणजे जेवढी गुंतणार नाही, वाकडे तिकडे होणार नाही, आपल्या अंदाजाने तेवढी तार काढून घ्यायची. लागली तर आपण परत घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जमेल हँडल करायला तेवढीच तार घ्यायची. ती सगळ्यात पहिली मी म बेस वायरला ॲटॅच करून घेतले, दोन राऊंड मारून घेतलेत आणि त्यानंतर जो छा छोटा भाग आहे तारेचा वरती तो टोचू नये त्यासाठी तो कट करून त्याला प्लायरच्या मदतीने मी व्यवस्थित दाबून घेतलं आहे, जेणेकरून ते आपल्याला टोचू नये त्यासाठी. त्यानंतर मी इथे तीन एम एमच्या तारेत म्हणजे छोट्या तारेत एक मोती आणि एक वन एम एमचा गोल्डन मनी तो घालून घेते आणि त्यानंतर ती तार पुन्हा माघारी गोल्डन मनी सोडून मोत्यातून फक्त बाहेर काढून घेते. तुम्ही बघू शकता त्यांनी एक आपला लॉरियल तयार झाला आहे, ह्याला लॉ लॉरियलच असं बोलतात. त्यानंतर मी असे स बरेच तयार करून घेतले. तुमच्या अंदाजाने तुम्ही किती टाईट घातलं आहे त्याच्यावर कळेल तुम्हाला की आपल्याला किती लॉरियल्स लागत आहेत ते. त्यानंतर मी कुंदन असा बघू शकता तुम्ही मोठ्या तारेत म्हणजे अठरा गेजच्या वायरमध्ये घातला आहे. नंतर मी तार बॅक साईडने मागच्या साईडला तारेत अठरा गेजच्या तारेवर बांधून घेतले आणि आपल्याला सिंपल धाग्यासारखं जस्ट लाईक आपण बांधतोय, पूर्ण शिवायचं काम करतोय असा आपण विचार करायचा आणि पूर्ण बॅक साईडने ते मणी तो कुंदन सगळं एकत्र फिक्स करायचं आहे. हे काम थोडं किचकट आहे, तुम्ही बघू शकता. तार जाते, ती व्यवस्थित काढायला लागते आणि तार कुठेही थोडीशी वाकडी झाली किंवा ते खूप हळूवारपणे हे करायचे, नाहीतर ते तुटण्याची शक्यता जास्त असते. तारेसोबत काम करताना खूप व्यवस्थित काम करायचं. तुम्ही बघू शकता पूर्णच सगळ्या बाजूनी मी ते व्यवस्थित पॅक करून घेतलं आहे. ते पॅक करून झाल्यानंतर मी वरच्या वरच्या बाजूला एक राऊंड केला आणि त्यानंतर खाली पुन्हा एकदा तारे आपल्या अठरा गेजच्या तारेला मा मागच्या साईडून खाली आणल्यानंतर तिथे खाली एक राऊंड करून घेतला. त्यानंतर मी पुन्हा फोर फोर एम एमचे मोती त्यात घातलेत, पाच मोती घातलेत आणि त्याचा एक स्टार बनवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन दोन मोत्यांना रॅप करायचं आहे. वरती दोन मणी आणि खालून तीन मण्यांच्या खालून यायचं आहे आणि पुन्हा वरती दोन मण्यांना रॅप करायचं, जेणेकरून तुमचा स्टार व्यवस्थित छान असा दिसेल. आणि त्यानंतर मी शेवटचा शेवटची दो शेवटचा रॅप घेताना तिथे एक खूप खाली खाली वाढत होतं म्हणून मी एक छोटा वन एम एमचा म मणी तिथे मी बांधून घेतला आहे. तुम्ही बघू शकता त्याने खूप छान लुक आला आहे. त्यानंतर खालच्या साईड पूर्ण रॅप झाल्यानंतर खालच्या साईडला आल्यावर दोन राऊंड टाकून घेतलेत. त्यानंतर थोडासा आपण त्याला नथीचा आकार देणार आहे, थोडीशी वाकवायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी अठरा गेजच्या तारेमध्ये एक गोल्डन मणी घालून घेते आणि तो मणी फिक्स करते थ्री एम एमच्या वायरने. तुम्ही बघू शकताय तो मणी घातल्यानंतर मी पुढे तार घेऊन त्याला दोन दोन ते तीन रॅप करून घेतले. त्यानंतर मला इथं लॉरियल्स हवे होते, प त्यासाठी मी सुरुवातीला आपण जसा लॉरियल बनवला होता तसा एक मणी आणि एक छोटा गोल्डन मणी, मोती आणि गोल्डन मणी घातला आहे. आणि त्यानंतर <clears throat> golden मणी सोडून मोत्यातून ती थ्री एम एमची वायर परत माघारी ओढून घेतली आहे. बघू शकताय तुम्ही.
एकदम टाईट ओ ओढून धरायची आहे तार, नाहीतर तुमचा मणी खूप लूज होईल, व्यवस्थित दिसणार नाही ते. बघू शकता असाच मी अजून एक लॉरियल, पहिला लॉरियल केलेला फिक्स करायचा आहे आणि नंतर मी अजून एक लॉरियल बनवला आहे. तुम्ही बघू शकता दोन लॉरियल बनवल्यानंतर मी तार फि फिक्स करून घेतले, उरलेली तार कट करून टाकली आणि राहिलेली तार पुन्हा एकदा टोचू नये म्हणून मी टोचू नये, कशात अडकू नये यासाठी ती तार व्यवस्थित पॅक करायची आहे. त्यानंतर आपल्या हातानेच तुम्ही शेप देऊ शकता किंवा प्लायरच्या मदतीने हे अठरा गेजची वायर मागच्या बॅक साईडला घ्यायची आहे. नंतर वरती एक बोट एवढं अंतर राहील एवढी वायर ठेवून बाकीची एक्स्ट्रा जी वायर असेल ती कट करून टाकायची आहे. आणि इथे पुन्हा एक गोल बनवायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे आपली नथ पूर्ण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित दाबून घ्यायचे जेणेकरून टाईट होईल, नाकातून पडणार नाही. खरं तर सगळ्यां बऱ्याच लोकांचं असं असतं की प्रेसची नथ नाकात व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी मी इथं टी शर्टला नथ अशी लावून दाखवली आहे. नथ पडत नाही आहे, खूप छान टाईट बसते. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, प्लीज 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 कमेंट करत जा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा, म्हणजे मला पुढचं अजून व्हिडिओ जाण्याला प्रोत्साहन मिळेल. Thank you for watching. Bye bye.